लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे प्रांताध्यक्ष सुनील तनकरे भाजपचे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे प्रमुख उदय सावंत या सगळ्यांच्या आणि मित्रपक्षांची अशी बैठक झाली आणि त्याच्यातून आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही विभागवाईज मेळावे घेणारे तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचे एकनाथराव मी आणि देवेंद्रजी त्या मेळाव्याला हजर राहणार आमचे प्रांताध्यक्ष हजर राहणार आणि ज विभागवाईज पहिले मेळावे घेणार तसंच उद्याच्या चौदा तारखेला प्रत्येक जिल्ह्याचे या खाली जसं आम्ही आता वर एकत्र आलेलो आहे तसं खालच्याही कार्यकर्त्यांच्यामध्ये संबंध वय असावा म्हणून प्रत्येकाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेग या पक्षांनी मित्रपक्षांनी वेगवेगळ्या सहकाऱ्यांना नेमलेलं आहे आणि ते सहकारी तिथं जाऊन यांचं कॉर्डिनेशन करून तिथं त्यांचे मिळावे होतील आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला एकत्रपणे लढवायच्या आहेत महायुतीच्या बॅनरखाली खाली लढवायच्या आहेत त्याच्यामध्ये दे तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करता राष्ट्रवादी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष असं सगळ्यांनी मिळून ताकद परायला लावायची आणि जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात मला ऐका जे काही प्रकार चालतात तुम्ही जर तसं बघितलं तर संपूर्ण राज्याचा विचार छत्तीस जिल्ह्यांचा करता हे असले प्रकार थोडेसं जास्त ठाणे जिल्ह्यात जातात चालतात त्याचं कारण असं आहे ठाणे जिल्ह्याचे पॉप्युलेशन जास्त आहे ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्वी सात आता सहा महानगरपालिका आहे एक पालघरमध्ये गेली त्याच्यामध्ये बाहेरनं मोठ्या प्रमाणावर लोक इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेले आहेत नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेलं असल्यामुळं त्याच्यातून काही अनधिकृत कामं इथं होतात ते होऊ नये मग बांधकामं असतील किंवा इतर गोष्टी असतील त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे पोलिसांचं काम आहे आणि तिथं राजकीय हस्तक्षेप न होऊन देणं हे राज्यकर्त्यांचं काम आहे आणि पोलीस ऑफिसरनी पण सी पी असेल एस पी असतील त्यांची सगळी टीम असेल डी सी पी असतील त्या डी पी असतील ॲडिशनल एस पी असतील या सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था चांगल्या ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं कुणालाही जर कुणी कायदा मोडत असेल कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई त्यांनी केली हे असं मुख्यमंत्र्यांचा अपयश नाही मुख्यमंत्र्यांचा आता जास्त काळ मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी जातो त्याच्यामुळं हे सगळ्यांचं आमचं काम आहे मुख्यमंत्र्यांचं आहे माझं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि आमच्या सगळ्या इथल्या पालकमंत्र्यांचं इथल्या मंत्र्यांचं सगळ्यांचंच ते काम आहे त्या पद्धतीनं तुम्हालाही माहिती आहे की मी माझी मतं स्पष्टपणे मांडत असतो आणि मी आत्ता बोलताना काय सांगितलं पोलीस ऑफिसरांना सांगितलं की माझं तुम्हाला सांग आहे की तुम्ही अजिबात कोणाच्याही दबावाला बळी न पडता त्याच्यातनं जसा परवा पुण्यामध्ये देखील एक गुंडावर गोळीबार झाला आता त्यांच्याच ग्रुपमधल्यांनी अशी माहिती पुढे येते की ते एकत्र बसलेले होते आणि बाहेर आले आणि त्यांच्यातल्यांनीच गोळीबार केला हे असले जे काही प्रकार होतात मुळात गुंडगिरीत जर आपण होऊन दिली नाही तर असले प्रकार सगळे थांबतील मला काही प्रकार चालतात तुम्ही जर तसं बघितलं तर संपूर्ण राज्याचा विचार छत्तीस जिल्ह्यांचा करता हे असले प्रकार थोडेसं जास्त ठाणे जा जिल्ह्यात असतात चालतात त्याचं कारण असं आहे ठाणे जिल्ह्याचे पॉप्युलेशन जास्त आहे ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्वी सात आता सहा महानगरपालिका आहे एक पालघरमध्ये गेली त्याच्यामध्ये बाहेरनं मोठ्या प्रमाणावर लोक इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेले आहेत नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेलं असल्यामुळं ह्याच्यातून काही अनधिकृत कामं इथं होतात ते होऊ नये बांधकामं असतील किंवा इतर गोष्टी असतील त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे पोलिसांचं काम आहे आणि तिथं राजकीय हस्तक्षेप न होऊन देणं हे राज्यकर्त्यांचं काम आहे आणि पोलिस ऑफिसरनी पण सी पी असेल एस पी असतील त्यांची सगळी टीम असेल डी सी पी असतील या डी एस पी असतील ॲडिशनल एस पी असतील या सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था चांगल्या ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं कुणालाही जर कुणी कायदा मोडत असेल कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई त्यांनी मुख्यमंत्री ठाण्याचे होतं आता ते नाही आहे आता मी स्वस्त बसणार नाही आहे ठीक आहे ना त्याच्यामध्ये जा मला जास्त काही बोलायचंच जा नाही त्याच्याबद्दल मला विकास करून दाखवायचा मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही विकास विकासाला प्राधान्य देणारे आणि विकास करणारे आणि चोवीस तासातले अठरा अठरा तास काम करणारी लोक हो। आहोत आणि हे काही आम्ही आज दाखवत आज नाही आजही मी ना तुम्ही कोणाला विचारा सकाळी सहाला कामाला सुरुवात करतो त्याच्यामध्ये एकाच दिवसापुरतं ते नसतं कुणी काय बोलावं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे आम्हाला पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांना मोदी साहेबांना देशामध्ये पाठिंबा द्यायचा देशा आहे आणि निवडून जास्तीत जास्त खासदार द्यायचे आहेत ही आमची भूमिका आहे आणि त्याच्यातलं देश पुढं गेला पाहिजे जागतिक स्तरावर देशाचा नावलौकिक वाढवण्याचं काम जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे त्याला पुन्हा अधिक कशी गती देता येईल हा आमचा प्रयत्न त्यांनी आव्हान केलेलं आहे की तिथं संख्या इतकी मोठ्या मोठ्या संख्येने जनता तिथं आहे भाविक तिथं येणारे सगळे रामप्रेमी तिथं येणार आहेत सुद्धा त्याच्यामुळे तिथं आत्ता गर्दी कुणी करू नये त्याच्यामुळे आम्ही तो अंदाज बघणार हजार गर्दी खूप म्हणजे ज्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे ती लोकं तिथं जातील त्याच्यात ज्यांचं ज्यांचं इन्व्हिटेशन नाही आहे त्यांनी थोडंसं धीर धरावं आणि नंतर तो दिवस पार पाडल्यानंतर आता मंदिर तर कायच राहणार आहे त्याच्यावर टप्प्याटप्प्याने इतरांनी पण जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं अजित पवार छगन भुजबळ यांना विरोध करायला सांगतात का एक मिनिट अजित पवार तुम्ही मला पहिल्यापासून ओळखताना किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात मी आत्ता देखील आरक्षणाच्याबद्दल काय भूमिका मांडली ही मांडलेली त्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन सर्वपक्षीय बैठकीमध्ये कुठल्याही दिलेल्या पासष्ट टक्के आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीत जे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकलं नाही ते टिकण्यासारखं त्याच्यात मागास आयोगाचा अभ्यास इतर न्यायाधीशांच्या संदर्भातली समिती त्यांनी केलेला अभ्यास असं हे सगळं एकत्रपणे करून ते कसं सुप्रीममध्ये टिकेल याबद्दलचा प्रयत्न चाललेला आहे